पिंपरी चिंचवड शहरात एकतीस मार्चला संध्याकाळी पाच वाजण्याच्या सुमारास चिंचवड येथून एका आठ वर्षाच्या मुलाचं अपहरण करण्यात आलं होतं. त्या मुलाला घेऊन काशी एक्सप्रेसने पसार झाला. या अपहरणाची एक्सक्लुझिव्ह सीसीटीव्ही फुटेज आता पीसीएमसी डिजिटल न्यूजच्या हाती लागली आहे. यात एक व्यक्ती आठ वर्षाच्या बाळाला रेल्वे स्टेशनमध्ये घेऊन जात असताना तसेच ट्रेनमध्ये बसताना दिसत आहे. या प्रकरणाची माहिती पिंपरी चिंचवड शहर पोलिसांना मिळताच पिंपरी चिंचवड शहर पोलिसांच्या खंडणी विरोधी पथकाने भुसावळ विभागाच्या रेल्वे सुरक्षा बल आणि रेल्वे अधिकाऱ्यांशी संपर्क साधून अपहरण करणाऱ्या गजानन सुपडा पानपाटील आरोपीला बेड्या ठोकून मुलाची सुखरूप सुटका केली आहे. गजानन सुपडा पानपाटील या आरोपीने मुलाचं अपहरण नेमकं कोणत्या कारणासाठी केलं होतं आणि तो त्याला कुठे घेऊन जात होता याच्या पुढील तपास आता चिंचवड पोलीस करणार आहेत.